गुरुब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देहो महेश्वरा गुरुः साक्षात परब्रह्म तस्मयं श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर उद्या दिनांक 1 फेब्रुवारी 2025ला आहे माघी गणपती, म्हणजेच तिलकुंद चतुर्थी, याला आपण म्हणतो विनायक चतुर्थी. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की विनायक चतुर्थी म्हणजे काय, याला माघी चतुर्थी का म्हटलं गेलेलं आहे, याचं काय महत्त्व आहे, या दिवशी आपल्याला काय सेवा करायची आहे, काय उपाय करायचे आहे, आपल्या मुलाच्या तल्लक बुद्धीसाठी आपल्याला कोणकोणती सेवा करायची आहे, त्यानंतर चतुर्थी कधी सुरू होणार आहे, कधी संपणार आहे, भद्रा काल कधी आहे, त्यानंतर या दिवशी चंद्रदर्शन का करू नये, त्यामागचं काय कारण आहे, अगदी प्रत्येक गोष्टींची मी आज तुम्हाला सविस्तर माहिती सांगणार आहे. तर कृपया हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टींची छान माहिती मिळेल. चला मग मी सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला विनायक चतुर्थी किंवा माघी गणपती किंवा तिलकुंद चतुर्थी असं म्हटलं जातं. माघ शुद्ध चतुर्थीच्या दिवशी गणेशाचं तत्व हे नेहमीपेक्षा सहस्रपटीने अधिक असतं. शास्त्रानुसार असं मानलं जातं की या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वतीचा पुत्र गणेशाचा जन्म झाला होता आणि त्यामुळे श्री गणेश जयंती म्हणून हा दिवस साजरा केला जातो. आता चतुर्थी प्रारंभ होणार आहे 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजून 38 मिनिटाला प्रारंभ होणार आहे, तर ती 2 फेब्रुवारीला रात्री 9 वाजून 14 मिनिटाला संपणार आहे. त्यामुळे गणेश पूजेचा मुहूर्त असणार आहे 1 फेब्रुवारी 2025ला सकाळी 11 वाजून 38 मिनिट ते 1 वाजून 34 मिनिटापर्यंतचा मुहूर्त आहे. या मुहूर्तामध्ये आपल्याला गणेशाची षोडशोपचारे पूजा करायची आहे. तर या दिवशी सकाळी 8 वाजून 52 मिनिट ते रात्री 9 वाजून 1 मिनिटापर्यंत चंद्र बघायचा नाहीये. असं मानलं जातं की या दिवशी चंद्रदर्शन घेऊ नये. चंद्रदर्शन घेतल्याने आपल्याला चोरीचा आळ येतो किंवा आपण विनाकारण चोरीच्या आळामध्ये अटकलं जातो असं मान्यता आहे. म्हणून या दिवशी चंद्रदर्शन करायचं नाहीये. तर चंद्रदर्शन न करण्याचा कालावधी आहे 12 तास 8 मिनिटं. तसंच या दिवशी भद्राची सावली देखील असणार आहे. तर ती 1 फेब्रुवारीला रात्री 10 वाजून 26 मिनिटाला सुरू होईल, तर ती 2 फेब्रुवारीला सकाळी 7 वाजून 9 मिनिटापर्यंत असणार आहे. तर बघा, पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी देवी पार्वतीने आपल्या उटण्यापासून श्री गणेशाची निर्मिती केली होती आणि म्हणून या दिवशी गणेशाची उपासना केल्याने शुभफल प्राप्त होते, दुःख दूर होते, शारीरिक मानसिक त्रास कष्ट दूर होतात आणि आपण घेतलेल्या प्रत्येक कामात आपल्याला यश येत असते. म्हणून या दिवशी गणेश उपासनेला खूप महत्त्व आहे.
या दिवशी आपल्याला गणपतीची अशी तुम्हाला 4 ते 5 मंत्र सांगणार आहे, त्याचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे आणि षोडशोपचारे आपल्याला बाप्पाची उद्या पूजा करायची आहे. त्यानंतर पूजा केल्याच्या नंतर उद्या बाप्पाला तिळगुळ किंवा खोबरं आणि गूळ याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तिळाचा नैवेद्य दाखवण्यास उद्या खूप महत्त्व आहे. जेव्हा आपण बाप्पाला अभिषेक करू तेव्हा त्या पाण्यामध्ये देखील तुम्ही तीळ टाकलं तर अतिशय उत्तम. आणि मी नेहमीप्रमाणे सांगते की तुम्ही उद्या सकाळीच उठून सगळ्यात पहिले सूर्यनारायणाला अर्घ्य द्या, षोडशोपचारी पूजा करायची आहे, स्वतः आपण सुचिरभूत व्हायचं आहे. आणि जेव्हा आपण सूर्याला अर्घ्य देऊ त्यात देखील आपल्याला उद्या तीळ टाकायचं आहे. गणपती बाप्पाला जेव्हा आपण अभिषेक करू त्या पाण्यात देखील आपल्याला उद्या तीळ टाकायचे आहे. ह्या गोष्टी छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या खूप महत्त्वाच्या आहेत, तर त्या तुम्ही आवर्जून लक्षात ठेवाव्या. त्यानंतर गणपती बाप्पाला विघ्नहर्ता म्हटलेला आहे, बुद्धीचा देवता म्हटलेला आहे. त्यासाठी आपल्याला उद्या आपल्या मुलांच्या तल्लख बुद्धीसाठी, एकाग्रतेसाठी, त्यांच्या विकासासाठी, शारीरिक विकासासाठी किंवा बौद्धिक विकासासाठी उद्या आपल्याला गणपती बाप्पाची प्रार्थना करायची आहे, गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. त्यामुळे उद्या तुम्ही जेव्हा गणपती बाप्पाची पूजा करशाल तेव्हा बाप्पाला 21 दुर्वा वाहायच्या आहे. म्हणजे 21 दुर्वा, 21 दुर्वा जेव्हा आपण घेतो तेव्हा त्या एक बंच होतं. असे आपल्याला 21 बंच घ्यायचे आहे. 21 बंच घेऊन त्याला हळदी कुंकू लावून आपल्या मुलांच्या हाताने ते बाप्पाला अर्पण करायचे आहे. आणि प्रत्येक दुर्वाची जोडी वाहताना, दुर्वाची जोडी अर्पण करताना आपल्याला गणपती अथर्व शीर्ष घ्यायचं आहे 21 वेळा. मुलांकडनं घ्या किंवा तुम्ही स्वतः घ्या. असं आपल्याला उद्या सेवा करायची आहे आणि बाप्पाला मनोमन प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाला शारीरिक, मानसिक, बौद्धिकदृष्ट्या चांगलं ठेव, त्याचं आरोग्य चांगलं ठेव, त्याची एकाग्रता वाढू दे, त्याची बुद्धी चांगली तल्लख होऊ दे, त्याने घेतलेल्या प्रत्येक कामात त्याला घवघवून यश मिळू दे, त्याचं आरोग्य चांगलं राहू दे, अशी मनोमन आपल्या बाप्पाला प्रार्थना करायची आहे आपल्या मुलांसाठी. उद्या आवर्जून हा उपाय तुम्ही करा. दुर्वांचा हा उपाय अतिशय प्रभावी असा आहे. 21 बंच आपल्याला बाप्पाला व्हायचे आहे, अर्पण करायचे आहे आणि 21 वेळा अथर्वशीर्ष घेतल्याच्या नंतरच 21व्या वेळी आपल्याला फलश्रुती घ्यायची आहे. बाकी 20 वेळा तुम्ही अथर्वशीर्ष घ्या आणि 21व्या वेळा तुम्ही फलश्रुती घ्या. जर तुम्हाला अथर्वशीर्ष म्हणणं खूप अवघड जात असेल तर दुर्वा वाहताना तुम्ही गणेश स्तोत्र म्हटलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. परंतु उद्या ही सेवा करायला मात्र विसरू नका. तर बघा, उद्या आपल्याला या मंत्राचं नामस्मरण करायचं आहे. तर मंत्र पहिला असा आहे, ओम गण गणपतये नमः. याचा तुम्ही 108 वेळा नामस्मरण करा. त्यानंतर दुसरा मंत्र असा आहे, श्री गजाननाय विद्महे वक्रतुंडाय धीमहे तन्नो दंती प्रचोदयात. तिसरा मंत्र असा आहे, विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगदिताय.
तर असे आपल्याला उद्या 3 मंत्र आहेत, त्याचं उद्या आपल्याला नामस्मरण करायचं आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार गणेशाने 3 अवतार घेतले असं म्हणतात. प्रत्येकाची उत्पत्ती ही वेगवेगळी आहे. तर पहिला अवतार वैशाख पौर्णिमेला घेतला तेव्हा विनायक जयंती साजरा केली जाते. दुसरा अवतार भाद्रपद शुक्ल चतुर्थीला घेतला, त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात गणपती बाप्पाचा उत्सव साजरा केला जातो. त्यानंतर तिसरा अवतार हा माघी चतुर्थीला घेतला होता, म्हणून माघी गणेश जयंती म्हणजे या दिवशी आपण गणपती बाप्पाचा वाढदिवस साजरा करत असतो, गणपती बाप्पाची जयंती साजरा करत असतो. म्हणून गणपती बाप्पाची जेव्हा आपण षोडशोपचारे पूजा करून उपासना करतो, सेवा करतो, तेव्हा मोक्ष प्राप्ती होते. मानसिक शारीरिक आजार आपले दूर होतात. बाप्पाला विघ्नहर्ता म्हटलेला आहे, बाप्पा सगळे कष्ट आपले दूर करतो. म्हणून उद्याचा दिवस हा खूप महत्त्वाचा आहे, अजिबात वाया घालवू नका. गणेशाची सेवा करण्याचा, गणेशाची उपासना करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. मी सांगितलेल्या सगळ्या सेवा तुम्ही करा आणि आवडली असेल माहिती असेल तर लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच पुन्हा छान नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.